सातपुड्याच्या पायथ्याशी असणारी तळोदा नगरपालिकेची संपूर्ण माहिती. नंदुरबार जिल्ह्यातील सर्वात जुनी क दर्जाची नगरपालिका म्हणून तळोदा नगरपालिका परिचित आहे. सातपुड्याच्या पायथ्याशी असणाऱ्या या तळोदा शहरात 1867 पासून ते 2022 पर्यंत पालिकेचा कारभार हा जुन्या इमारतीत सुरू होता. 3 वर्षांपूर्वीच पालिकेच्या जागेतील नवीन इमारतीमध्ये पालिका स्थलांतरित झाली असून तळोदा नगरपालिकेचा कारभार चालत आहे. 2017च्या सार्वत्रिक निवडणुकीत तळोदा नगरपालिकेत भाजपाने 5 वर्ष सत्ता भोगली. त्यानंतर 3 वर्ष प्रशासक काळ राहिला. असा 8 वर्षांच्या प्रदीर्घ काळानंतर पालिकेची निवडणूक लागली असून अनेक राजकीय पक्षाची प्रतिष्ठा पणाला लागली. तळोदा नगरपालिकेची 1867 मध्ये ब्रिटिशांच्या काळात झाली होती. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर राज्याची निर्मिती झाली. त्यात 1960 साली महाराष्ट्र निर्मितीनंतर लोकशाही पद्धतीने पहिली निवडणूक झाली होती. तळोदा पालिका ही क दर्जात मोडली जाते. तळोदा शहरातील लोकसंख्या अंदाजे 30,000हून अधिक आहे. तळोदा पालिकेत काँग्रेस व भाजपाने आळीपाळीने सत्ता उपभोगली आहे. तळोदा 2017च्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग संख्या 9, पालिका सदस्य संख्या 18, एकूण मतदार 26,562, भाजपा पक्षाची सत्ता, विरोधी पक्ष म्हणून काँग्रेस राहिला. तळोदा 2025च्या सार्वत्रिक निवडणुकीत तळोदा पालिकेत प्रभाग संख्या 10, पालिका सदस्य संख्या 21, मतदार महिला 13,156, पुरुष 13,695, एकूण मतदार 26,851, मतदान केंद्रे 41. 2017च्या पालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत भाजपाचे माजी आमदार उदयसिंग पाडवी, काँग्रेस पक्षाचे माजी मंत्री पद्माकर वळवी यांच्या नेतृत्वात निवडणूक लढविण्यात आली होती. लोकनियुक्त नगराध्यक्ष भाजपाचे अजय परदेशी विजयी झाले होते. 2017चे तळोदा नगरपालिका पक्षीय बलाबल: भाजपा 11 नगरसेवक, काँग्रेस 6 नगरसेवक, शिवसेना 1 नगरसेवक. 2025च्या पालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत भाजपचे आमदार राजेश पाडवी, काँग्रेस पक्षाचे माजी मंत्री पद्माकर वळवी, राजेंद्रकुमार गावित, शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमशा पाडवी यांच्या प्रमुख नेतृत्वात पालिकेची निवडणूक लढवली जाणार आहे. अन्य पक्षाचे नेते देखील या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचे बोलले जात आहे. तळोदा नगरपालिका कोण काबीज करतो हे निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. Bureau report, Navapur Express News, Taloda.